नमस्कार. आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षात महाराष्ट्रातील शाळांना मिळणार आहेत तब्बल एकशे एकोणतीस सुट्ट्या. होय, अगदी बरोबर ऐकलं, एकशे एकोणतीस सुट्ट्या. चला तर मग जाणून घेऊया या सुट्ट्यांचा संपूर्ण वेळापत्रक. राज्य सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जाहीर केलेल्या नव्या वेळापत्रकात एकशे एकोणतीस दिवस सुट्ट्या आणि दोनशे सदतीस अध्यापनाचे दिवस सुनिश्चित केले आहेत. या सुट्ट्यांमध्ये शनिवार, रविवार, सार्वजनिक सण, उन्हाळी, दिवाळी आणि हिवाळी सुट्ट्या आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यासासोबत विश्रांतीही मिळेल हे ठाम सुनिश्चित करण्यात आलं आहे. शाळा सुरू होण्याच्या तारखा. राज्यभरातील शाळा सोळा जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होतील. विदर्भातील शाळा तेवीस जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होतील. तसेच सुट्ट्यांचे तपशील खालीलप्रमाणे. रविवार त्रेपन्न सुट्ट्या, सार्वजनिक सुट्ट्या एकवीस दिवस, दिवाळी सुट्ट्या नऊ दिवस, उन्हाळी सुट्ट्या एक्केचाळीस दिवस, मुख्याध्यापकांच्या निर्णयावर आधारित सुट्ट्या तीन दिवस, जिल्हाधिकारी यांच्या निर्णयावर आधारित सुट्ट्या दोन दिवस. शिक्षणाचे दिवस दोनशे सदतीस दिवस, एकूण कार्यरत दिवस दोनशे पन्नास दिवस. चला पाहूया काही महत्त्वाच्या सुट्ट्या. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, एक ते तीन सप्टेंबर गणेश चतुर्थी, दोन ऑक्टोबर गांधी जयंती, चार ते पाच ऑक्टोबर दसरा, वीस ते सव्वीस ऑक्टोबर दिवाळी सुट्टी, पंचवीस डिसेंबर क्रिसमस, सत्तावीस मार्च होळी, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, एक मे महाराष्ट्र दिन, दोन मे पासून पंधरा मे पर्यंत उन्हाळी सुट्टी. या सर्व सुट्ट्यांमध्ये मुलांना अभ्यास, सहल, क्रीडा आणि कौटुंबिक वेळासाठी भरपूर संधी मिळणार आहेत. या नव्या वेळापत्रकामुळे शिक्षकांना योग्य नियोजन, पालकांना प्रवास व सहलीचे नियोजन आणि विद्यार्थ्यांना संतुलित अभ्यास आणि विश्रांती मिळणार आहे. अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.